Good evening. तर आता बघा, पालकची भाजी धुतलेली आहे मी, दाखवली तुम्हाला. स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे, संध्याकाळची वेळ आहे. आता कुकर लावलेला आहे डाळ भाताचा आणि पालक हा मी धुवून घेतलेला आहे आणि आता तो मी कापून घेते. तर पालकची भाजी वगैरे नाही बनवणार आहे, तर पालकची थोडीशी भजी बनवणार आहे तोंडी लावण्यासाठी. तर बघा, आता हे पालक मी स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलं. तर आता हा कट करून घेते. थोडा मोठा घेतला तरी चालतो, अगदी काही बारीक कट करावा असं काही नसतं याच्यासाठी. तर आता हा थोडा बारीकच केला आहे, म्हणजे एकदम पण असा मोठा मोठा नाही ठेवलेला, पण बारीक मोठा चालू शकतो. तर आता हा पूर्ण पालक कापून घेतला आहे चांगला बारीक. आता त्याच्यात काय काय मसाले घालते ते मी दाखवते. जास्त तिखट आणि हे नाही बनवणार आहे, म्हणजे असे कोणते मसाले वापरून, कारण पालक लागतो तसं पालक भजी थोडे मसाले घातले तरी. मग अशी एवढ्या पद्धतीने मी कट केलेली आहे भाजी. तर आता हे छोटं भांडं घेतलं आहे, याच्यात मी आता ती कापलेली भाजी सगळी टाकते. पाणी पूर्ण नितळून घ्यायचं आहे, पाणी अजिबात ठेवायचं नाही. मी पूर्ण हे पाणी वगैरे सगळं नितळून मग हे केलेलं आहे, कापून घेतली आहे भाजी. पाणी ठेवलं ना तर मग ते सगळं एकजीव नाही होणार पीठ आणि हे, त्यामुळे तुम्ही चाळणीतसुद्धा अगोदर कोरडी करून भाजी मग कापा. <clears throat> एवढी झाली ती भाजी कापून. आणि त्याच्यानंतर आता इथं मी तिखट, मीठ आणि हळद असं थोडं थोडं टाकणार आहे, कारण लहान मुलं पण खाणार आहेत, त्यामुळं जास्त काही तिखट वगैरे नाही घातलेले, मिरची कापून वगैरे नाही घातली. हे सगळं आता या पिठातच मी ॲड केलेलं आहे. त्याला एकच ट्रिक आहे की तुम्ही पालक धुतल्यानंतर पूर्ण सुकवून घ्या, म्हणजे पुसून जरी पानं घेतली तरी चालतील, पाणी अजिबात त्याच्यामध्ये ठेवू नका. आणि बघा आता हे बेसन पीठ आहे, तर बेसन पीठ साधारण 4 चमचे मी एवढ्या भाजीसाठी घेतलेलं आहे. तर हे बेसन पीठ पण त्याच्यामध्येच टाकायचं आणि बिलकुलही पाणी न घालता पीठ आणि ते पानं जे आपण कट केलेले आहे ते मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून ते एकजीव झालं पाहिजे सगळं मिश्रण. एवढे 4 चमचे आहेत हे, एवढं पीठ घेतलं आहे मी आणि हे सगळा मसाला घातलेला आहे. तर यात आता हे पीठ घातलं मी आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी बिलकुलही वापरू नका. हळद वगैरे सगळं एकदम खूप छान झालेली आणि भजी पण, कारण मिठाला थोडंसं पाणी सुटतं आणि ती पानं एकदम पातळ असतात ना, तर मग ते सगळं एकजीव झालं पाहिजे. आणि नंतर मग ही मी भजी तळून घेतलेली आहेत.